मंडळी, लोकसभा निवडणूक निकालानंतर manoj jarange patil हे पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत. लोकसभा निवडणुकीत मराठवाड्यासह पश्चिम महाराष्ट्र, खानदेशमधील काही जागांवर जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा चांगला प्रभाव पडल्याचं जाणवलं. मराठवाड्यात तर महाविकास आघाडीचे 7 खासदार निवडून येण्यात मराठा आरक्षण आंदोलनाचा मोठा वाटा राहिला. कुठलाही उमेदवार उभा न करता फक्त पाडायचं कुणाला याची जरांगे पाटलांनी आखलेली रणनीती यशस्वी ठरल्यानं महाराष्ट्राच्या सत्ताकारणात आता जरांगे पाटलांना हलक्यात घेता येणार नाही याची जाणीव प्रस्थापित नेत्यांना झालेली आहे. गत लोकसभेत 23 जागा जिंकलेला भाजपसारखा पक्ष यंदा केवळ एक आकडी संख्येवर येत असेल तर त्या पराभूत झालेल्या 14 जागांपैकी 5 ते 6 जागांचं डॅमेज हे फक्त जरांगे पाटलांमुळे झालंय असं आकडेवारीच्या आधारे स्पष्टपणे सांगता येतं. भाजपने घेतलेली ओबीसी पूरक भूमिका, मराठ्यांना ओबीसींविरुद्ध विलन करण्याचे चालवलेले प्रयत्न, गृहमंत्री म्हणून मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे घेण्यात केलेला विलंब किंवा दिलेला नकार, आंदोलनस्थळी निष्पाप माता भगिनींवर झालेला लाठीहल्ला या सर्व गोष्टी भाजपाविरोधात गेलेल्या असून याचीच पुनरावृत्ती येत्या विधानसभा निवडणुकीत होऊ शकते. दरम्यान manoj jarange पाटलांनी 13 तारखेला आपलं आंदोलन महिनाभरासाठी स्थगित करून पुढील 13 तारखेपर्यंत सगळे सोयरे अंमलबजावणी झाली नाही किंवा आंदोलकांवरील गुन्हे मागे घेतले गेले नाहीत तर विधानसभेला उमेदवार देण्याचा किंवा नाव घेऊन उमेदवार पाडण्याचा कार्यक्रम मराठा बांधव हातात घेतील असा सज्जड इशारा राज्य सरकारला दिला आहे. जरांगे पाटलांच्या या इशाऱ्याचा अर्थ नेमका कसा घ्यायचा? जरांगे पाटील खरोखर विधानसभा निवडणुकीच्या माध्यमातून लोकांसमोर जातील का? अशा परिस्थितीत महाविकास आघाडी नेमकी काय भूमिका घेणार? कोणाच्या किती जागांना फटका बसणार या सर्वांचाच आढावा आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मंडळी, manoj jarange पाटलांचं आंदोलन स्थगित होत असताना एक महत्त्वाची गोष्ट राज्य सरकारतर्फे सांगण्यात आली, ती म्हणजे न्यायमूर्ती सुनील शुक्रे यांनी दिलेला अहवाल हा अत्यंत अभ्यासपूर्ण असून त्यातून मागील 5 वर्षातील मराठा समाजाची मागासलेली स्थिती ठळकपणे दिसून येत आहे. याआधी गायकवाड आणि राणे समितीनं दिलेल्या आकडेवारीनुसार महाराष्ट्रातील मराठा बांधवांची संख्या ही 32 आणि 30% अशी नोंदवण्यात आलेली असली तरी शुक्रे यांच्या अहवालात मात्र ती 27% असल्याचं दिसून आलं आहे. मराठा समाजाला शिक्षण आणि नोकरीत 10% आरक्षण देण्याचा प्रस्ताव राज्य सरकारने निवडणुकीआधी पारित केला होता. तो मान्य नसल्यानं जरांगे पाटलांनी पुन्हा उपोषणाचं हत्यार उपसलं होतं. अनेक याचिकाकर्त्यांनी या आरक्षणाला विरोध करत हरकती नोंदवल्या होत्या. मात्र सरकारनं शुक्रे यांचा अहवाल परिपूर्ण असून कुठल्याही तक्रारी, सूचना किंवा हरकती स्वीकारता येणार नाहीत हे स्पष्टपणे सांगितलं आहे. असं असलं तरी जरांगे पाटील मात्र आपल्या मागण्या मागे घ्यायला तयार नाहीत. येत्या महिनाभराच्या काळात सरकार जरांगे पाटलांची मनधरणी करण्यात यशस्वी होणार का, की मागे दाखवलेली SIT चौकशीची भीती दाखवून आंदोलन दडपण्याचा प्रयत्न केला जाणार, याची उत्तरं येत्या काळातच आपल्याला मिळतील.
दरम्यान जरांगे पाटलांच्या इशाऱ्याचा विचार करता संभाव्य ३ शक्यतांना महाराष्ट्राची जनता येत्या काळात सामोरी जाईल. एक म्हणजे manoj jarange patil महाराष्ट्र विधानसभेच्या सर्वच्या सर्व 288 जागांवर आपले उमेदवार उभे करतील. त्यानंतर दुसरा मुद्दा म्हणजे manoj jarange patil महाराष्ट्रातील काही ठिकाणी जिथे त्यांचा सर्वाधिक प्रभाव आहे अशा ठिकाणी आपली ताकद आजमावतील. आणि त्यानंतर नंबर 3 म्हणजेच manoj jarange patil यांनी लोकसभेत जी भूमिका घेतली होती, तुम्हाला ज्यांना पाडायचंय त्यांना पाडा, या भूमिकेच्या पुढचं पाऊल उचलून आता नेमकं कोणत्या उमेदवाराला पाडायचं त्याचे जाहीर फतवे काढतील. आता या 3 शक्यतांचा विचार करून कुठली शक्यता नेमकी कोणाच्या फायद्याची आहे, त्याचे स्थानिक राजकारणावर नेमके काय परिणाम होतील हे आपण थोडक्यात पाहूयात. manoj jarange patil हे राजकारण हा माझा प्रांत नाही, मला त्यात ओढू नका, माझ्या गरीब मराठ्यांना त्यांच्या हक्काचं आरक्षण मिळवून देण्यासाठी मी लढत असून ते मिळवून दिल्याखेरीज मी शांत बसणार नाही असं वारंवार सांगत आहेत. चालू महायुती सरकारकडून त्यांना वेगवेगळी आश्वासनं देऊन त्यांची दिशाभूल करण्यात आल्यानं ते आता अधिक संतप्त झाल्याचं पाहायला मिळत आहे. मागील 6 महिन्यांच्या काळात त्यांनी महायुतीतील देवेंद्र फडणवीस, छगन भुजबळ, अजित पवार, पंकजा आणि धनंजय मुंडे, गिरीश महाजन यांच्यावर यथेच्छ तोंडसुख घेतल्याचं पाहायला मिळालं. त्यांच्या रोषाचा जबरदस्त तडाखा महायुतीला लोकसभा निवडणुकीत बसला. जर येत्या महिनाभरात सरकारने योग्य पद्धतीने हा आरक्षण तिढा सोडवला तर राज्यभर असणाऱ्या मराठा आंदोलकांचा आणि पर्यायानं manoj jarange patil समर्थकांचा पाठिंबा महायुतीच्या उमेदवारांना मिळण्याची शक्यता आहे. लोकसभेलाही याच फायद्याचा विचार करून मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी मुंबईत जरांगे पाटलांसोबत शक्ती प्रदर्शन केलं होतं. नंतर मात्र 10% आरक्षण देऊनही ते त्यांच्यावरच बुमरँग झालं. दरम्यान मराठा समाजासाठी सरकार काय करतंय हे दाखवण्यासाठी जवळपास 60 कोटींच्या जाहिराती सरकारमार्फत दिल्या जाणार असल्याची बातमी माध्यमात फिरू लागली. याआधी हा प्रयत्न सरकारकडून झालाय असं असताना जरांगे पाटलांचं ऐकणाऱ्या समाजाचं काय करायचं याचं ठोस उत्तर महायुतीचे नेते अद्याप शोधू शकले नाहीत असंच म्हणावं लागेल. मराठवाड्यात तर जरांगे पाटलांच्या आदेशाने रावसाहेब दानवे, पंकजा मुंडे या दिग्गज नेत्यांना मराठा बांधवांनी ठरवून पाडलंय. अशा परिस्थितीत मनोज जरांगेंच्या वर उल्लेख केलेल्या 3 चालींचा बारकाईने अभ्यास महायुतीला करावाच लागेल. जरांगे पाटलांनी 288 जागांवर उमेदवार उभे केले तर हे त्यांचं मोठं धाडस म्हणून ओळखलं जाईल. मात्र त्याची परिणामकारकता म्हणावी तितकी राहणार नाही. संपूर्ण राज्यभर जरांगे पाटलांच्या शब्दाचा किती लोकांवर असर पडतोय हे 288 जागांवरील उमेदवारांना मिळणाऱ्या मतांवरून ठरवता येईल. राज्यातील एकूण मतांपैकी जरांगे पाटलांच्या प्रभावाखालील मते किती आहेत हे या निमित्तानं समोर येईल. मात्र 288 जागांवर उमेदवार उभं करण्याचा, तो उमेदवार लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठीचा, त्यासाठी प्रचारसभा घेण्याचा आणि मतदारांकडून प्रत्यक्ष मतदान करून घेण्यापर्यंतचा वेळ आणि खर्चही उत्साही मराठा आंदोलकांनाच करावा लागेल.
यापूर्वी अनेक नवीन पक्षांनी असे प्रयोग करून बघितले आहेत, मात्र त्याची परिणामकारकता केवळ काहीच ठिकाणी अनुभवायला मिळालेली आहे. जरांगे पाटलांनाही काहीशी अशीच परिस्थिती अनुभवायला लागू शकते. या परिस्थितीत त्यांनी महायुती आणि महाविकास आघाडी दोघांशीही दोन हात केलेत असंच म्हणावं लागेल. अशा वेळी स्वतःची यंत्रणा कामाला लावण्याशिवाय त्यांच्याकडे काही पर्याय नसेल. मराठवाडा आणि खानदेशातील काही भाग सोडता जरांगे पाटलांनी दिलेला उमेदवार निवडून येईल अशी शक्यता फार कमी आहे. पश्चिम महाराष्ट्रात जरांगे पाटलांनी दिलेला उमेदवार हा मतविभाजनाचं काम करेल, त्याचा फायदा महाविकास आघाडी की महायुतीच्या उमेदवाराला होणार हे स्थानिक गणितावरून ठरेल. मात्र त्या उमेदवाराची निवडून येण्याची शक्यता मात्र फार कमी असेल. तो अधिक ठिकाणी तिसऱ्या आणि काही ठिकाणी दुसऱ्या स्थानी राहण्याची शक्यता आहे. विदर्भात मराठा समाज कमी संख्येनं आहे, तिथं पहिल्यापासूनच कुणबी दाखले असलेले बरेच बांधव आहेत. त्यामुळे विदर्भातही जरांगेंनी दिलेले उमेदवार जिंकण्याची शक्यता नाही. कोकण आणि मुंबई भागातील निवडणुकीची गणितं ही स्थानिक मुद्द्यांवर फिरतात. तिथं पक्षीय राजकारणाला, संघटनाला आणि सर्व जाती धर्मीय मतदानाच्या गोळाबेरजेला महत्त्व आहे. त्यामुळे फक्त मराठा कार्ड तिथं ऍक्टिव्ह करून चालणार नाही. कोकण पट्ट्यातही जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा विशेष फरक याआधी जाणवला नव्हता. इथला शेतकरी, मच्छीमार बांधव आरक्षणाच्या मुद्द्यापासून स्वतःला अलिप्त ठेवत आल्याचं पाहायला मिळालेलं आहे. इतकंच नाही तर प्रस्थापित नेत्यांकडे आणि त्यांच्या पक्षांकडे असलेली स्थानिक स्वराज्य संस्थांमधील कुमक, दूध संघ, खरेदी विक्री संघ, कृषी उत्पन्न बाजार समित्या, सहकारी बँका, साखर कारखाने यामध्ये कार्यरत असलेली मंडळी आणि त्यामुळे जोडला गेलेला मतदार सहजासहजी सगळं सोडून जरांगे पाटलांच्या पाठीशी उभा राहील ही शक्यता नाही. त्यामुळं स्वबळावर निवडणूक लढवणं हा जरांगे यांच्यासाठी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांसाठी ही आत्मघाती निर्णय ठरेल. एकूणात पाहता मराठवाड्यातील 20 ते 22 आणि उर्वरित महाराष्ट्रातील मिळून 6 ते 8 जागांवर जरांगे पाटलांचे उमेदवार निवडून येतील. म्हणजे 288 पैकी हा आकडा 28 ते 30 एवढाच मर्यादित असेल. दुसऱ्या शक्यतेचा विचार करून केवळ निवडून येऊ शकतील अशा जागांवरच मनोज जरांगे पाटलांनी उमेदवार उभे केले तर त्या तुलनेनं चांगलं यश मिळण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत त्यांना महाविकास आघाडीशी जागा वाटपाचा समझोता करावा लागेल. जरांगे पाटलांचा मूळ रोष हा आरक्षण न देणाऱ्या सरकार विरोधात आहे. त्यामुळे त्यांच्या दृष्टीने डेंजर झोनमध्ये महायुतीचेच उमेदवार आहेत. लोकसभा निवडणुकीतही साधारणपणे हेच गणित पाहायला मिळालं. दरम्यान मराठवाड्यातील 8 जिल्हे आणि नाशिक, अहमदनगर, सोलापूर या जिल्ह्यातील 30 ते 35 मतदारसंघ निवडून त्या ठिकाणी मराठ्यांची ताकद जास्त आहे, ते मतदान हमखास आपल्यालाच होईल असं सांगत महाविकास आघाडीशी समझोता करण्याचं काम मनोज जरांगे पाटलांनी केलं आणि सरते शेवटी ही तडजोड अगदी 20 ते 25 जागांवर थांबली तरी देखील जरांगे पाटलांचे बहुतांश उमेदवार निवडून येण्याची शक्यता आहे. सध्या आंध्र प्रदेश निवडणुकीत पवन कल्याण यांनी जी भूमिका घेतली होती त्यानुसार त्यांनी लढवलेल्या 21च्या 21 जागा निवडून आणल्या होत्या. ती स्ट्रॅटेजी जरांगे पाटील महाविकास आघाडीसोबत राबवू शकतात.
आणि मराठा बांधवांचा प्रभाव असलेल्या क्षेत्रात प्रस्थापित पक्षाच्या मदतीनं उमेदवार निवडून आणू शकतात. या निर्णयाबद्दल निकालानंतर आरक्षणासहित 2 ते 3 चांगल्या मंत्रिपदांची मागणी जरांगे पाटलांकडून केली जाऊ शकते. महाविकास आघाडीची मदत न घेता मराठवाडा आणि सोलापूर, नगर, नाशिकमध्ये उमेदवार दिल्यास मात्र 70 ते 75 पैकी 6 ते 8 जागांवर जरांगे पाटलांना यश मिळू शकतं. कारण केवळ मतांचं राजकारण करून एखादा मतदारसंघ जिंकणं ही अवघड गोष्ट आहे. गरीब मराठ्यांना सहानुभूती देणारा दुसरा समाज घटक थोडीफार मदत करेलही, मात्र ती निवडून येणे इतपत पुरेशी नसेल एवढं नक्की. तिसरी शक्यता आहे लोकसभा निवडणूक पॅटर्नच विधानसभेतही राबवणं. म्हणजे कुठल्याही जागेवर स्वतःचा उमेदवार उभा न करता फक्त कुठला उमेदवार पाडायचा त्यावर एकमत करणं आणि त्याची अंमलबजावणी करणं. जरांगे पाटील यांनी देवेंद्र फडणवीस आणि पर्यायानं भाजपला टार्गेट केल्यानंतर त्यांच्या अनेक समर्थकांनी जरांगे पाटलांना शरद पवारांचा माणूस म्हणून थेटपणे हिनवलाय. सोशल मीडियावर जरांगे पाटलांना ट्रोल करण्यासाठी भाजप आणि मित्रपक्षाची लॉबी ॲक्टिव्हपणे काम करताना दिसत आहे. अशा परिस्थितीत जरांगे पाटलांनी उघडपणे भाजप आणि महायुतीच्या उमेदवारांची नावं घेतली तर महाविकास आघाडीसाठी जरांगे पाटील हे एका अर्थानं बोनस ठरतील. मराठवाडा आणि आसपासच्या 5-6 जिल्ह्यात तसेच पश्चिम महाराष्ट्रात जरांगे पाटलांना मानणारा मोठा मराठा वर्ग आयता महाविकास आघाडीला मतदान करेल. मात्र दुसऱ्या बाजूला जरांगे यांच्यामुळे दुखावलेल्या ओबीसी समाजाला कुरवाळण्याचं काम महायुती करेल. महाविकास आघाडीला समर्थन देणाऱ्या ओबीसी मतांच्या समर्थनाचं नेमकं काय करायचं याचाही विचार पक्ष नेतृत्वाला करावा लागेल. याशिवाय राष्ट्रवादी आणि काँग्रेसला नाकारणारा मात्र जरांगे पाटलांना स्वीकारणारा मोठा वर्ग असेल तो काय भूमिका घेणार याकडेही लक्ष द्यावं लागेल. मुळातच कुणालाही पाठिंबा किंवा विरोध ही सरळसोट गोष्ट मुळीच नसणार आहे. प्रत्येक निर्णयाचे काही फायदे तोटे असतील आणि ते भोगण्याची तयारी manoj jarange पाटलांसहित प्रस्थापित पक्षांना ठेवावी लागेल. राहिला पक्ष निवडणूक आश्वासनाचा, ते देण्यासाठी सध्या महाविकास आघाडीला बरंच पूरक वातावरण आहे. महायुतीने आरक्षणाच्या नावाखाली तुमच्या तोंडाला पानं पुसली, आम्ही मात्र आरक्षण देऊच असं म्हणत मराठा बांधवांची नाराजी महाविकास आघाडी कमी करू शकते. जरांगे पाटलांनी याला अनुमोदन दिलं तर आरक्षणाचा किमान समान कार्यक्रम म्हणून महाविकास आघाडी आणि जरांगे पाटील एकत्र येऊ शकतात. जरांगे पाटलांना उपमुख्यमंत्री किंवा तत्सम पदाची ऑफर सुद्धा दिली जाऊ शकते. मराठा आणि इतर गरजू समाजाला आरक्षण देण्यासाठी नेमकं काय करता येईल याची समिती नेमून त्या जरांगे पाटलांना महत्त्वाचं स्थान दिलं जाऊ शकतं. एकंदरीतच जरांगे पाटील हे येत्या विधानसभा निवडणुकीत किंगमेकर भूमिकेत जाऊ शकतात आणि याच जोरावर ते सत्ताकारणातील स्वतःची योग्य ती किंमत वसूल करू शकतात. महाविकास आघाडीतील अनेक मुख्य नेते सध्या मुख्यमंत्री पदावर डोळा ठेवून आहेत.
त्यामुळे जरांगे पाटलांच्या मुख्यमंत्री पदाविषयी सध्या तरी बोलता यायचं नाही. मात्र जरांगे पाटलांच्या मदतीनेच महाविकास आघाडीला अपेक्षित बहुमत मिळालं तर ते सुद्धा मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत आपसूक दाखल होतील. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? विद्यमान सरकार आरक्षणाचा हा तिढा सोडवेल का, की जरांगे पाटलांना या ३ शक्यता विचारात घ्याव्या लागतील? या ३ मधील कुठला पर्याय जरांगे पाटलांनी निवडावा? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करा. असेच माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या विषयच भारीच्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.